नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisan सन्मान निधीचे पैसे आपले कोणत्या तारखेपासून आपलं सातबाऱ्यावर नोंद असेल किंवा आपल्या नावावर सातबारा आहे त्यानुसार आपल्याला पैसे मिळतात. तर त्याची माहिती आपण संपूर्ण सखोल आणि परिपूर्ण खरी माहिती आपण त्याच ॲपमधून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, PM kisan योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात आणि नमो शेतकरी योजना याचे देखील आपल्याला सहा हजार रुपये मिळतात. तर ते पैसे आपल्या शेतकरी बांधवांना कोणत्या तारखेपासून आपल्या नावानं सातबारा हवा, त्यामुळेच कोणत्या तारखेपर्यंत आपला सातबारा जर आपल्या नावानं असेल तेव्हापासूनच ही रोजा योजना योजनेचे पैसे हे आपल्या नवीन शेतकऱ्यांना किंवा नवीन सातबारा धारक शेतकऱ्यांना हे पैसे वितरित होतात. अनेक शेतकऱ्यांनी हे अर्ज केलेले आहे की ज्यामुळे आपल्याला की एम PM kisan योजनेचे पैसे हे प्रति चार महिन्याचे किंवा वार्षिक स- जे काही सहा हजार रुपये आपल्याला मिळतात ते नियमित मिळावे म्हणून आपण अर्ज देखील केला वा त्यामुळे आपला अर्ज हा पेंडिंगमध्ये आहे, कुठंतरी त्याच्या त्रुटी आहे असं आपल्याला दाखवत आहे व अनेक शेतकऱ्यांच्या अनेक अशा जाचक अटीमुळे शेतकऱ्याचा हा अर्ज हा पारित नाही झाला किंवा पास नाही झालेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या ॲपमध्ये किंवा त्या योजनेमध्ये कोणती अशी तारीख आहे की ज्यामुळे आपल्या शेतकरी बांधव हा या नवीन शेतकरी जो काही सातबारा धारक शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्यांना नवीन जमीन घेतली, ज्याचा आजपर्यंत सातबाऱ्यावर नाव नव्हतं, त्या शेतकऱ्यांना कोणत्या तारखेच्या अग कोणती तारीख आहे किंवा कोणतं वर्ष आहे ज्यापासून आपल्या शेतकरी बांधवांना जे काही जे PM kisan yojana आहे, नमो शेतकरी योजना आहे, याचे पैसे जर नियमित मिळायला पाहिजे त्याची आपण तारीख दि निश्चित हे बघूया की त्यामध्ये काय आहे. तर चला बघूया की कोणत्या तारखेपासून व कोणते असे नियम आहेत ज्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना PM kisan योजनेचे हे पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चला बघू.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो काही हा PM kisan गो हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावर असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यावर बघा, हे असा तुम्हाला पूर्णतः ॲप येईल. ॲप आल्यानंतर याच्यावर हे बघा, इथं आहे तीन डॉट, तीन डॉटवर असं क्लिक करायचं. तीन डॉटवर क्लिक केलं त्याच्यानंतर हे चार दोन तीन ऑप्शन आहे, पसंदीदा भाषा बदले, त्याच्यानंतर स्कीम के बारे में, त्याच्यानंतर आहे खाली संपर्क हमसे संपर्क करे, त्याच्यानंतर अक्सर पूछे जाने वाले प्रश्न. याच्यामधलं दुसरं आहे त्याच्यावर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हे बघा, पहिलं उद्देश आहे, त्याच्यानंतर किती तिथी काट आहे, त्याच्यानंतर पारिभाषिक भाषा. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा इथं लिहिणार लाभ पात्र लाभार्थीसाठी ही योजना आहे एक बारा एक डिसेंबर दोन हजार अठरापासून प्रभावित म्हणजे हेच चालू झालेली आहे. त्याच्यामुळं एक दोन दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावर नाव आहे किंवा ज्यांनी अर्ज केला आहे एक दोन दोन हजार वीसपर्यंत एकोणवीसपर्यंत ते शेतकरी इथं पात्र असणार आहे, इथं अशी माहिती नमूद केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, इथं सरळ सरळ लिहून आहे एक बार एक डिसेंबर दोन हजार अठरापासून ते एक दोन दोन हजार एकोणवीसपर्यंत कट ऑफ स्थिती रखी गई है, लाभार्थी की पात्रता निर्धारित करने की कट ऑफ स्थिती. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या नवीन सातबाऱ्यावर नाव आहे त्यांचं जर दोन हजार एकोणवीस पा पूर्वी जर नाव असेल तर ते इथं पात्र असू शकतं, अशी इथं माहिती लिखित स्वरूपात या ॲपमध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये जर अपडेट झाल्यास तर आपल्याला जो नवीन दोन हजार वीस ते बावीसमध्ये जो शेतकऱ्यांच्या नावानं सातबारा आहे त्यांच्या देखील नावानं PM kisanचे पैसे हे मिळू शकते. याच्यामध्ये जर अपडेट होईल त्याच्यानंतरच बाकी शेतकऱ्यांना लाभ मिळेल. पण भरपूर शेतकऱ्यांनी आतापर्यंत अर्ज दाखल केलेला आहे तरी त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पैसे मिळाले नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. याच्यानंतर आपल्या शेतीविषयक अशाच माहिती आपण या चॅनलवर देत असतो.